आपण इतके बदललो आहोत का की साधेपणा आपल्याला लाज वाटायला लावतो? कधी विचार केलाय, आपण वस्तू खरंच स्वतःसाठी घेतो का इतरांना दाखवण्यासाठी? दोन हजार आठ साल. मुंबईच्या एका इमारतीतून एक वृद्ध माणूस रोज टेरेसवर उभा राहून रस्त्यावर नजर ठेवायचा. त्याचं नाव होतं रतन टाटा. आणि त्याच्या मनात चाललेली गोष्ट होती सामान्य माणसासाठी एक स्वप्नवत कार बनवायची. आई, बाबा, बहीण, भाऊ चौघं मिळून स्कूटरवरून भर पावसात जात असताना मी पाहिलंय त्यांचं धडपडणारं प्रेम. त्यांना गार वाऱ्यात, धोकादायक ट्रॅफिकमध्येही स्वतःची छोटीशी स्पेस हवी असते. बस. म्हणून मी ठरवलं, त्या कुटुंबासाठी कार बनवायची, त्यांच्या माणुसकीसाठी. आणि मग आली एक लाख रुपयाची Nano कार. पण या कारची बाजारात धूम झाली नाही. लोक म्हणाले, ही काय कार आहे? ना ब्रँड, ना लुक, ना स्टेटस. कोणीतरी हसून म्हणालं, हे काय गरिबांची कार आहे. पण हे सगळं ऐकून रतन टाटा फक्त एक वाक्य म्हणाले, मी ती कार स्टेटससाठी नाही, गरजेसाठी बनव. ते इतर ब्रँड्सप्रमाणे इम्प्रेस करायला आले नव्हते, ते आले होते इम्पॅक्ट करायला. त्यांचं पुरेसं हे होतं, भारतातील लाखो कुटुंब ज्यांचं स्वप्न एक सुरक्षित चारचाकी वाहन असावं. सुरेश कदम नावाचा एक चौथीपर्यंत शिकलेला माणूस सांगतो, सर, माझं घर लहान आहे, पगार कमी आहे, पण एक दिवस माझ्या मुलीनं विचारलं, बाबा, आपल्या घरी कार का नाही? मी विचार केला आणि नॅनो घेतली. तिचं हसणं पाहिलं तेव्हाच वाटलं, ही कार माझ्यासाठी रोल्स रॉईस आहे. आज समाज तुम्हाला सांगतो, मोठं घर घ्या, महागडी गाडी घ्या, स्टेटस ठेवा. पण प्रश्न असा आहे की तुमचं पुरेसं काय आहे? रतन टाटा यांच्यासारखे माणसं आपल्याला शिकवतात, तुलना करणं थांबवा, स्वतःच्या मूल्यांवर ठाम राहा. समाज काय म्हणेल यापेक्षा तुमचं अंतःकरण काय म्हणतंय ते ऐका. लोक काय म्हणतील हे महत्वाचं नाही, तुमचं मूल्य काय आहे हे महत्वाचं आहे. कार मोठी असो की लहान, ती तुमचं स्वप्न पूर्ण करत असेल तर ती अमूल्य आहे. इतरांच्या अपेक्षांनुसार जगायचं का स्वतःच्या अर्थानुसार, हा निर्णय तुम्हीच घ्यायचा आहे. रतन टाटांनी ती कार सगळ्यांसाठी बनवली होती, पण ती खरी संपत्ती ठरली स्वतःला ओळखून जगणाऱ्यांसाठी. टाटा मोटर्सच्या अंतर्गत रिपोर्टनुसार नॅनो ही अत्यंत परवडणारी, सुरक्षित आणि इंधन बचतीची कार होती. पण ग्राहकांचा एक मोठा वर्ग म्हणाला, ही गरीब माणसांची कार वाटते. I C F A I Journal of Management Research दोन हजार बाराच्या अभ्यासानुसार नॅनोची किंमत जरी कमीत कमी ठेवली असली तरी ग्राहकांनी त्याला सामाजिक प्रतिष्ठेच्या विरोधात असं मानलं. अनेक लोक म्हणाले, हे घेतलं तर लोक काय म्हणतील? मनाच्या एका कोपऱ्यात लोक कारकडे केवळ वाहन म्हणून नव्हे, तर एक स्टेटस सिम्बॉल म्हणून पाहतात. म्हणूनच गरज असली तरी नॅनो खरेदीचा निर्णय लोकांनी टाळला. बिहेवियरल इकॉनॉमिक्समधील स्टेटस गुड्स ही संकल्पना पहा. हार्वर्ड बिझनेस रिव्ह्यू दोन हजार अकरा मध्ये प्रकाशित झालेल्या लेखानुसार लोक अनेक वेळा वस्तूंची निवड त्यांच्या गरजेनुसार नव्हे, तर इतरांनी ती कशी बघतील यावरून करतात. याला कॉन्स्पिक्युअस कन्झम्पशन म्हणतात, म्हणजे दाखवण्यासाठी खरेदी. नॅनो याचा अपवाद ठरली, कारण ती लोकांना मी श्रीमंत नाही असं दाखवत असल्यासारखी वाटली. म्हणूनच रतन टाटांनी जरी ती कार गरज म्हणून बनवली, तरी बाजाराने तिला तुलनेच्या चष्म्यातून पाहिलं. मॉर्गन हाउसेल स्वतः लिहितो, "People don't want a car, they want others to see them in a car." लोकांना कार नको असते, त्यांना हवं असतं की इतरांनी त्यांना कारमध्ये पाहावं. नॅनो प्रकरणात हे अगदी स्पष्ट दिसतं. कारची गरज असलेल्या लोकांनीही ती फक्त इतर काय म्हणतील या भीतीने घेतली नाही. नॅनोचा आर्थिक मॉडेल आजही जगभरात अभ्यासला जातो. मास एफोर्डेबिलिटी इनोव्हेशन मॉडेल हा एक संशोधनाचा विषय आहे, ज्यात टाटा नॅनोचा अभ्यास केला जातो. कमी खर्चात उच्च गुणवत्ता देण्याचा प्रयत्न. कस्टमर सायकोलॉजी लक्षात न घेतल्यास चांगला प्रॉडक्टसुद्धा अपयशी होऊ शकतो, हे नॅनोने दाखवलं. संत तुकारामांचं हे वाक्य, "आपुलाची संसार सुखाचा, तो विसरावा दुसऱ्याचा", आजच्या काळात आर्थिक स्वातंत्र्य आणि मानसिक शांतीचं परिपूर्ण सूत्र आहे. रतन टाटांनी समाजाच्या अपेक्षांना झुगारून सामान्य माणसाच्या गरजेसाठी कार बनवली. ती फॅन्सी नव्हती, पण सुरक्षित होती. म्हणूनच आपल्याला तीन गोष्टी कायम लक्षात ठेवाव्यात. एक, आपल्या आर्थिक निर्णयांचं मोजमाप हे इतरांच्या अपेक्षांनुसार न करता आपल्या गरजांनुसार करा. मोठी गाडी, मोठं घर, ब्रँडेड कपडे, खरंच गरज आहे का, की ते काय म्हणतील या विचारात घेतलेले निर्णय? दोन, तुलना म्हणजे समाधानाचा शत्रू आहे. तुमचं पुरेसं काय आहे हे इंस्टाग्राम नाही, तुमचं मन ठरवायला हवं. तीन, साधेपणा ही कमजोरी नाही, ती एक शक्ती आहे. Nano कार स्टेटस नव्हे, पण सुरक्षितता होती. आणि शेवटी सुरक्षितताच हीच खरी श्रीमंती आहे. आता स्वतःला थांबून हे प्रश्न विचारायचं.
शेवटचा मोठा खर्च, तो मी माझ्यासाठी केला होता का, की इतरांसाठी? मला जे आहे ते खरंच पुरेसं आहे का, की दुसऱ्याच्या दिसामण्या जास्तीशी तुलना करत राहिलो? माझं समाधान, माझं शांतीचं ठिकाण, ते माझ्या निर्णयांत आहे की लोक काय म्हणतील त्यात? साधं सोपं आयुष्य जगण्यासाठी खरंच काय अडथळा आहे? गरज की समाज? या व्हिडिओनंतर फक्त एक छोटं काम करा. तुमच्या आयुष्यातला एक मोठा खर्च, एक वस्तू, एक निर्णय, ज्यामागे केवळ दुसऱ्यांचं मत होतं, तुमचं नाही. आता स्वतःला विचारा, हे खरंच मला हवं होतं का? मग कमेंटमध्ये लिहा, आजपासून मी एक तरी निर्णय असा घेणार जो फक्त माझ्यासाठी असेल, ना स्टेटससाठी, ना कंपॅरिझनसाठी. जर हा विचार मनाला भिडला असेल तर या नॅनो गोष्टीचा अर्थ मोठा झाला. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा त्या मित्राला जो अजूनही लोक काय म्हणतील यातच अडकलेला आहे, आणि सबस्क्राईब करा अशाच मन भिडणाऱ्या सत्यासाठी. तुमचे खूप खूप धन्यवाद.